उपस्थित सर्व भजन रसिक मायबाप, तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक या जागेवरून होतो, कारण तुम्ही हात म्हणून आम्हाला किंमत आहे. खरोखरच भजन रसिकांनी आम्हा भजनी बुवांना ही संधी दिलेली असते. तुमच्यामुळे आम्हाला हे दिवस आहेत, तुम्हाला कधी विसरून चालणार नाही. एकदा जोरदार टाळ्या माझ्या मंडळाच्या वतीने सर्व भजन रसिकांसाठी वाजवा. माता भगिनी पण या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आजच्या वाढदिवसाचे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, उद्योजक सन्मान्य दत्ताजी सामंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. वाढदिवसासाठी त्यांना लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. या ठिकाणी दत्ताजी सामंत साहेबांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांनाही हात जोडतो, नमस्कार करतो, तुमचा आशीर्वाद घेतो. त्यांची भगिनी या ठिकाणी आलेली आहे, त्यांचाही नमस्कार करून या ठिकाणी आशीर्वाद घेतो. आणि योगेश योगेश कोण आले? सन्माननीय मधुकर चव्हाण साहेब सुद्धा या ठिकाणी आले आहेत. जोरदार एकदा टाळ्या सर्वांसाठी वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
थोडा पेटीचा कमी करा, थोडा आवाज. आ हरिओम नमो स्वामी सद्गुरु परब्रह्मा.
हरि ओम नमो स्वामी सद्गुरु परब्रह्मा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
तेव्हा होता अवघा धुम धुमकार.
येवा होता अवघा धुम धुमकार.
गुरुनामई दोन अक्षर.
गुरु नाम ही दोन अक्षर.
धुम धुमकार होती अगोचर.
धुम धुमकार होती अगोचर.
एक अक्षराचा विस्तार झाला.
एक अक्षराचा विस्तार झाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
एक अक्षर गुप्त भंगाची जाण.
एक अक्षर गुप्त भंगाची जाण.
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचेच आम्ही गातो भजन.
सर्व मंगल मांगल्ये
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
हरी म्हणा पुंडलिक वरदा.
हरी.
श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर श्री संत तुकाराम श्री जगद्गुरु दत्तात्रय विघ्नांचा विघ्नहर्ता गणपती गजानन श्री रामेश्वर श्री कुणकेश्वर हरी हर श्री महालक्ष्मी श्री म्हाळका देवी श्री पावनाई देवी श्री घुमडाई देवी भराडी देवी माते तुझा जय जय जी ब्रह्मनिष्ठ सद्गुरु श्री गोपाळनाथ कोकण कलाभूषण सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी चंद्रकांत दापुवांचा सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी ज्ञानदेव चव्हाण. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आ आ आ धन्यवाद. आज या ठिकाणी या पवित्र घुमडाई देवीच्या या पवित्र गावामध्ये आज खरोखरच हा तिरंगी सामन्याचा कार्यक्रम दत्ताजी सामंत साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे आणि पहिली सुरुवात भजनाची मला या ठिकाणी मिळाली आहे. खरोखरच मी माझं भाग्य समजतो, कारण ज्यावेळी या विश्वामध्ये काहीही नव्हतं, ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं त्यावेळी एक निर्गुण निराकार निरूप आणि निर्विकार असा अचल असा तो एक महापुरुष म्हणजेच ज्ञान. महापुरुष म्हणजे ज्ञान आणि त्याची छाया म्हणजे मूळ माया.
ते म्हणजे अज्ञान. या दोघांमध्ये मिलन झालं, ज्ञान आणि अज्ञान याच्यामध्ये मिलन झालं आणि त्या मिलनामधून अर्धनारी नटेश्वराचा जन्म झाला आणि तो ओंकार ध्वनी निर्माण झाला, तेच विज्ञान आहे, लक्षात घ्या. बुवा, गुंडू बुवा, जोईल बुवा, आता फोन ठेवा. <laughs> दोघांचे इल्यापासून कानात फोन होत नुसते. ह्यो तर मगाशी बघूकच तयार नाही, नुसतो रानोमाळा फोन घेऊनच फिरता, तिकडे जाता इकडे जाता. अरे काय एवढा तुझा अर्जंट काय हा? बरा बिझनेसमॅन पण नाही, काय समज मोठो धंदो बिंदो पाणी काय काय नाही, काय विषय काय तुझो, नुसतो फोन उठसूट. आता त्या ना तुझा बघला आणि काय दोघे जण मगाचपासून नुसते गुलू गुलू बोलतात कानात एकमेकाच्या, म्हणजे काय दोघांनी सेटिंग बिटिंग करूचा ठरवलास काय? अरे एवढे भीतास माका, एवढे घाबरतास? पहिली बारी करायची कुणी, पारकर बुवा ढकलूया मानलो पहिलो. <laughs> चांगली गोष्ट आहे, नामस्मरणाची पहिली सुरुवात करायला मिळणं केवढं मोठं भाग्य आहे. आणि दोघांची भजनं न झाल्यावेळी बोलणं म्हणजे केवढा इतिहास आहे बुवा, सामान्य गोष्ट नाही. आणि म्हणून सांगतो बुवा, प्रथम शून्यमय साचार तेव्हा झाले स्फुरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून या. पहिलं शून्यमय होतं, त्यावेळी ओम नावाची ध्वनी पहिली निर्माण झाली, त्याच्यामधून आदिमाई शक्तीची निर्मिती निर्मिती झाली आणि त्याच्यामधून तीन देवांची निर्मिती, ब्रह्म विष्णू महेश, आणि मग तिघांपासून ही सृष्टी निर्माण झाली. ब्रह्मदेव प्रोडक्शन मॅनेजर, विष्णू पुरवठा मंत्री आणि शंकरराव स्मशान मंत्री. व ही सुरुवात लिहून घ्या. आणि म्हणून भजनाची सुरुवात प्रथम शून्यातून सगळं विश्व निर्माण झालं, मग शून्यातून भजनाची सुरुवात आपण करायची आहे म्हटल्यावर केवढं मोठं भाग्य आहे बुवा. खरोखरच लाख लाख धन्यवाद देतो मी तिन्ही बुवांच्या वतीने. हा सुवर्ण युग आमच्या नशिबामध्ये आला, बरोबर ना बुवा? हे भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. दत्ताजी सामंत साहेबांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि पहिलं भजन सादर करतोय. धन्यवाद. या ठिकाणी युट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा सन्माननीय चंद्रकांत रासम साहेब, चंद्रकांत रासम साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत. त्याचप्रमाणे माझे मित्र युट्यूब चॅनलचे प्रथमेश साळुंके सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचेही लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. अन्य जे जे आले त्या सगळ्यांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी पहिलं भजन सादर करतोय. आ आ आ आ आ आ आ शंभो शिव शंकरा, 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 शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा,
शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा.
हाती त्रिशूळ सर्पगळा, हाती त्रिशूळ सर्पगळा, भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
रूपाचा ध्यानाचा अभंग, ज्या अभंगाशिवाय भजन कधी पूर्ण झालेलं नाही. कोणत्याही प्रकारचं भजन असू दे, तिरंगी सामना असू दे, डबलबारी असू दे, वारकरी संप्रदायाचं भजन असू दे, पण प्रत्येक भजनामध्ये रूपाचा ध्यानाचा अभंग हा झालाच पाहिजे. साधू संतांची परंपरा आहे. तर ज्या पांडुरंगाला अठ्ठावीस युग उभं करण्याची ताकद या नामस्मरणामध्ये आहे. भजन अर्थ त्याचा असा आहे, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भ म्हणजे भक्ती रसातून, ज म्हणजे जनमानसासमोर, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. भजन हे व्यसन मुक्तीचं साधन आहे. भजन खरोखरच दुःख विसरायला लावणारं हे भजन आहे. आणि म्हणून रूपाचा ध्यानाचा अभंग झालाच झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो. पहिली सुरुवात पंचवीस मिनिटाची आहे, त्याच्यामुळे वेळ दवडता कामा नये. गजरामध्ये आपण बोलणार आहोत, त्याच्यानंतर दोन्ही बुवा शंभर टक्के बोलतील. या ठिकाणी सन्माननीय उत्कृष्ट असे पखवाजवादक रुपेशजी परब साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडल तळपती श्रवणी, मकर कुंडल तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख.
श्रीमुखावरीने पाहिन श्रीमुखावरीने. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.